आता आपण एलिफंट पॉइंट इथे आलेलो आहोत, महाबळेश्वरमधील एलिफंट पॉइंट. तर आपल्याबरोबर आमचे मित्र सर्व चाललेले आहेत, ते गाडीतून उतरत आहेत. आता आपण एलिफंट पॉइंट बघूया आपण, मस्त असा एलिफंट पॉइंट. आणि आपल्याबरोबर आलेले आहेत हे बघा चिंगू मंगू, नेंगू मंगू आणि हे बघा सीमा आणि आमचे सर्वात छोटे उस्ताद
माल काय सेनापती
खाली उतर ना पहिला, गाडी लॉक करायची.
सेनापती मालुसरे.
मालुसरे. माल विसरे.
लवकर ये, लवकर ये. आम्ही पण मग कर पुढे.
चला चला लवकर एलिफंट पॉइंट. ए दीदी असं इथं काय? हा चलो, पार्किंगला गाडी लावलेली आहे आपण. चला मग पुढे दाखवतो. कृष्णा रेडी होत आहेत. चला एलिफंट पॉइंट. हो हो
एलिफंट पॉईंट चला. कुणाल कुठे आहे? कुणू ओ हत्ती पॉइंट.
हो, मग व्हिडिओ चाललेला आहे. आणि हत्ती एलिफंट पॉइंट, हत्ती पॉइंट.
सेकंड पडत नाही कुठे? खाली बघ.
हे भाय एलिफंट के नाद में आपण पडते त्या त्या
हा आपण पडतोय पण तिथं सेकंड पडतोय ना.
सेकंड म्हणजे पडतात ना ते काय हे बघ फोर्टीन फिफ्टीन.
रेकॉर्डिंग चालू झालं ते कुठे दिसतं मला दिसत नाही. हा फोर्टीन फिफ्टीन चालू आहे.
हा चालू आहे, म्हणजे चालू आहे, काहीतरी चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
चांगला एडिट झालं पाहिजे काय.
तर आता
वडापाव वीस रुपये.
बाकीचे मंडळी पाठवून येतात आहे, आपण तोपर्यंत स्टॉप करू आणि आता पुढच्या एलिफंट पॉइंटला जायचं आहे लवकरच लवकरच तुमच्या समोर
हा बघ कणस कणस कणस.
मिलते ब्रेक के बाद.
एलिफंट पॉइंट. तब तक ब्रेक पे बात. हे पहा आपण एकदम
हो हो
कुठे गेले पोरं?
धुकं महाबळेश्वर,
हत्ती पॉईंट बघायला मजा आली अमोल.
ए एकता,
ए अमोल, हत्ती पॉईंट बघायला मजा आली बघ.
एकदम मस्त पैकी असं सुंदर असं वातावरण आपल्या पाठीमागे दिसत आहे, पण तुम्हाला पूर्ण ढगच दिसत असेल,
हा पाठीमागे दिसत आहे ढग डोंगर बिंगर सगळं दिसतंय. हा सर्व एकदम खतरनाक.
सर्व ढगच दिसतात आहे, फक्त ढग दिसत आहे.
आर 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 खतरनाक.
अरे ढगाचाव <laughs>
हत्ती हत्ती पॉईंट म्हणजे हा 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 हत्ती पॉईंट
डोंगर, हत्ती कुठे दिसत नाही मला.
एकता इथेच उभी राहा.
आहे का?
नाही.
त्याला काय कुठे पण भटकतील ना, दिसणार नाही इकडे.
चला चला मग पुढे या, अजून येतात आहे मंडळी.
कुणू
चला ती पॉइंट बघतात आहे. ए दिसतंय का तुला काय? ए आणलाय.
कसा बोलला तू?
पूर्णपणे धुकं आहे त्यामुळे आपल्याला काही दिसत नाहीये, तरी सुद्धा आपण सुंदर अशा चढाईवरती आहोत एकदम स्ट्रेट. ए प्राची वरती बघ, ते पहा आपण एकदम टोकावरती आहोत आणि खाली पूर्ण आपल्या मागे
जंगल कमी झालं.
जो तो बोलला एक टक्का फक्त राहिला बोललो. एवढी झाडं सगळी.
हिला एलिफंट पॉइंट असे म्हटलं जातं. महाबळेश्वर तीर्थक्षेत्रामधील सुंदर असे एलिफंट पॉइंट.
ए बाबा, पडायचा मोबाईल तिथं.
अरे हो निलेश,
हा बाबा, पडायचा मोबाईल.
पडायचा मोबाईल नाही, पडला तरी आपण घ्यायला जाणार.
पडला पडला तरी आपण जाणार घ्यायला काय?
कसं काय म्हणजे आता उड्याच मारायच्या आहेत आपल्याला. सुंदर असा एलिफंट पॉइंट,
चाललाय.
हेलिकॉप्टर. आपण आलेलो एलिफंट पॉइंट मध्ये आणि एलिफंट मध्ये पॉइंट मध्ये सर्व आपले मंडळी दिसत आहेत.
यांना पण घ्या जरा घरी.
हे तू फोटोची वाट नको लावू त्यांच्या. चांगला दिसत नाही.
किती वेळ लागेल? किती वेळ लागेल यांच्या घरी जायला?
कोणाकडे?
यांच्या घरी जायला अरे आपल्याला लेट होणार, भरपूर लेट होणार.
आपण दहा वाजता पोहोचलो.
अजून फिरायचं आहे, चार वाजले, मग रात्री जेवायचं हॉटेलमध्ये परत आणि यांच्या घरी झोपायला जायचं रात्री.
आले! आला आला.
बघितला हेलिकॉप्टर? बघितलं कसं किती वरनं गेला ना तो?
तिथनं वरनं गेलेलं आहे तरी पण माणसं घाबरलेली आहेत.
काढला का व्हिडिओ तू?
आमची फाटलेली आहे.
हो मग.
नाही.